नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या गोष्टीची चर्चा आहे. त्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा आता काल घडलेले दोन प्रकरण, एक पैठण आणि दुसरं म्हणजे पिंपरी चिंचवडमधलं. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी असतानाच एक 4 दिवसापूर्वी सोशल मीडियावरती जोरदार चर्चा झाली, ती म्हणजे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विधानाची. त्यांनी थेट आरोप केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये 21 ते 22 सत्ताधारी आमदारांना एका कंत्राटदाराने 22 डिफेंडर दिलेले आहेत आणि त्याहून पलीकडं त्यांनी असाही आरोप केलेला आहे की एक डिफेंडर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये एका आमदाराला मिळाली पण आहे. आता बुलढाणा जिल्ह्यामधले चर्चेमधले आमदार कोण, तर संजय गायकवाड. आता संजय गायकवाडनी याचा खुलासा त्यांच्या पद्धतीने दिलेला आहे. पण जर समजा कंत्राटदाराकडनं जर असं आमदारांना जर डिफेंडर किंवा गिफ्ट भेटत असतील तर त्या कंत्राटदाराकडनं काय अपेक्षा कराव्यात? आता प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे महाराष्ट्रातल्या रस्त्याचा, महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या विकास कामाचा. कारण कंत्राटदार जर करोडो रुपयामध्ये गिफ्ट आमदारांना देत असेल तर तो त्याच्या पटीमध्ये पैसे त्याच कामामधनं काढणार, हेही तेवढं सत्य आहे. पण त्याहून पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर खरोखर जर ही घटना सत्य असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचं दुर्दैव आहे. महाराष्ट्रातल्या बळीराजा शेतकरी दिवस रात्र झगडतोय त्याच्या मोबदल्यासाठी, त्याच्या हक्कासाठी, त्याच्या हमीभावासाठी, त्या शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. कारण ही चर्चा आहे आणि सकपाळ यांनी पुढं सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये कंत्राटदार कोण आणि ते 21 आमदार कोण हेही उघड करू, हेही सांगू. जर तसं कळलं तर खरोखर महाराष्ट्रालाही कळेल की कोणते ते आमदार आहेत भ्रष्ट आणि कोणता तो भ्रष्ट कंत्राटदार आहे जो आमदारांना हाताशी धरून त्यांना गिफ्ट देऊन कामामध्ये भ्रष्टाचार करतोय, कामाचे 3-13 करून त्याच्यामधनं पैसे काढतोय, हे जनतेला कळणार आहे. एकंदरीत पाहता हेच आता महत्त्वाचं ठरणार आहे की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खरोखर नावं जाहीर करतील का, नावं सांगतील का की हा राजकीय फुसका बॉम्ब आहे, हेही येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. तसं काहींनी आव्हान पण दिलेलं आहे, जर तुम्हाला हे माहिती असेल तर नावं सांगा आणि कोण कंत्राटदार आहे ते पण सांगा. तर अद्याप हे माध्यमामध्ये आले नाही किंवा चर्चेमध्ये आलेलं नाही. येणाऱ्या काळामध्ये हेच आता बघणं औचित्याचं ठरणार आहे की काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी केलेला किंवा टाकलेला हा राजकीय बॉम्ब हा फुसका आहे का खरोखर धमाका आहे, हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. तर पाहूयात येणाऱ्या काळामध्ये काय होतं ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.